धनगरांना माझी विनंती आहे, कशाला हातामध्ये वाडगा घेतलाय भीक मागायला? भीकचं डोहाळ का? आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला
थोडे शंखनी शिंपले.
तुम्ही संख्या गावाच्या गाव तुमची आहेत.
पूर तुझ्या डोळ्या
गावाच्या गाव माढा लोकसभा धनगराने धनगराला मतं दिली आणि गावगाड्यातल्या थोडं वटकान लावलं.
कधी चंद्र
2-2.5 लाख मतानं तुमचा माणूस.
अंगणात स्वप्न
काय ब्याज आहे रे यांची? तुमचं आरक्षण थांबवायची, तुमच्या महामंडळाला पैसे न द्यायची, तुमच्या भागातल्या पाण्याच्या योजना वर्षानुवर्ष कशा काही पडून राहतात.
कधी काळ
तुम्ही गेलं पाहिजे ना, उसाला गेलं पाहिजे, तुम्ही हमालीला गेलं पाहिजे, तुमची गावं ओस पडली पाहिजे. ह्या तुमच्या आमच्या ज्या ह्या सगळ्या जमिनी आहेत, त्या काय कशाच म्हणून कधीतरी आपण आपलं कधीतरी ऑडिट केलं पाहिजे.
काठ कधी हरवली वाट.
आपण कधीतरी सिद्धरामय्या नुसता आमचा माणूस मुख्यमंत्री झाला आणि आमचा माणूस मुख्यमंत्री झाला.
काळी भासत
पण ते कसा झाला ह्याची कोण कोण अभ्यास करणार आहे का नाही? कष्ट घेणार आहे का नाही? मेहनत कोण घेणार आहे का नाही?
एक
मी जर आज, मी काल कुठं होतो? नायगावला होतो. सकाळी कुठं होतो? पुण्यात होतो. 11 वाजता कुठं होतो? फलटणमध्ये होतो. 1:30-2च्या दरम्यान कुठं होतो? म्हसवडमध्ये. आणि आता तुमच्या समोर आहे. मला काय घरात आज रविवार आहे, सुट्टी, मला काय फॅमिली बरोबर सुट्टी करता येते ना? सॅक्रिफाईस केलं पाहिजे, तुम्ही वेळ ऍडजस्ट केला पाहिजे. गाडीच्या डिझेलपासून, गाडी कुणाची? मित्राची. डिझेल कोणी टाकलंय? तिसऱ्यानंच. चाललोय कुठं? अमुक ठिकाणी. हे गणित, हे मॅनेजमेंट जमलं पाहिजे ना. का तुमचं आहे, समाज वाट बघ.